मंचर तालुका आंबेगाव येथील अण्णासाहेब आवटे महाविद्यालयात इयत्ता 11वीमध्ये शिक्षण घेणाऱ्या दोन विद्यार्थ्यांना दूध टँकरने धडक दिल्याची गंभीर घटना पुणे नाशिक महामार्गावरील मंचरजवळील एकलहरे गावाच्या परिसरात घडली आहे. मंगळवार दिनांक 13 रोजी सकाळी 11 वाजण्याच्या सुमारास हा अपघात झाला असून दोन्ही विद्यार्थी गंभीर जखमी झाले आहेत. पुणे नाशिक बायपास सर्व्हिस रोडवरून एकलहरे कळंबच्या दिशेने जाणारा दूध टँकर महामार्गाकडे वळण्यासाठी उजव्या बाजूने अचानक वळण घेत असताना कळंबकडून मंचरच्या दिशेने येणाऱ्या दुचाकीला जोरदार धडक दिल्याची माहिती स्थानिक नागरिकांनी दिली आहे. या अपघातात रोहित चिमटे वय 17 राहणार कुकडेश्वर तालुका जुन्नर आणि कार्तिक दिवटे वय 17 राहणार आंबेहातवीज तालुका जुन्नर हे दोघे विद्यार्थी गंभीर जखमी झाले आहेत. दोन्ही विद्यार्थी शिक्षणासाठी मंचर येथील आदिवासी वसतिगृहात राहत असून अण्णासाहेब आवटे महाविद्यालयात इयत्ता 11वीमध्ये शिक्षण घेत आहेत. अपघातानंतर स्थानिक नागरिकांच्या मदतीने गंभीर विद्यार्थ्यांना तात्काळ मंचर येथील खासगी रुग्णालयात दाखल करण्यात आले असून त्यांच्यावर वैद्यकीय उपचार सुरू असल्याची माहिती मिळाली आहे. दरम्यान मंचर पोलिसांनी घटनास्थळी भेट दिली आहे.